गुहागर या ठिकाणची 10 पर्यटन स्थळे. मित्रांनो, गुहागर हे ठिकाण महाराष्ट्राच्या कोकण परिसरातील रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे, जे महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळांपैकी एक म्हणून ओळखले जाते, जिथे आपल्याला एका बाजूला दूरवर पसरलेला अरबी समुद्र आणि दुसऱ्या बाजूला उंच उंच सह्याद्री पर्वतरांगा पाहायला मिळतील. त्याचबरोबर या शहरात आपल्याला मोठ्या प्रमाणात मंदिरे आढळून येतील, त्यामुळे या शहराला मंदिरांचे शहर म्हणूनही ओळखले जाते. महाराष्ट्रातील बरेच पर्यटक सुट्ट्यांच्या दिवसात गुहागरला भेट देण्यासाठी गर्दी करत असतात. सप्टेंबर ते मे हा कालावधी गुहागरला भेट देण्यासाठी अतिशय योग्य समजला जातो. अशातच आज आपण गुहागर या ठिकाणची 10 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, वेळणेश्वर बीच. गुहागरमधील सर्वात सुंदर आणि आकर्षक ठिकाणांपैकी एक म्हणून वेळणेश्वर बीचकडे पाहिले जाते. हा बीच गुहागरमधील वेळणेश्वर गावात नारळी पोफळीच्या निसर्गसंपन्न वातावरणाने बहरलेला आहे, त्यामुळे हे अनेक पर्यटकांचे आवडते ठिकाण आहे. साधारणतः 3 किलोमीटर अंतरावर पसरलेला हा शांत व स्वच्छ समुद्रकिनारा अनेक पर्यटकांना मोहिनी घालत असतो. त्याचबरोबर हा समुद्रकिनारा माडाची बने, लाल माती आणि जांभा दगडाच्या कौलारू घरांनी बहरलेला आहे. गुहागर बसस्थानकापासून वेळणेश्वर हा बीच 19 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. Number 9, Anjanvel light house. Anjanvel light house हे गुहागर परिसरामध्ये भेट देण्यासाठी एक सुंदर ठिकाण आहे, जे फोटोग्राफीसाठी, निसर्गाच्या दृश्यांचा आनंद घेण्यासाठी आणि शांततापूर्ण वेळ घालवण्यासाठी एक उत्कृष्ट ठिकाण आहे. अंजनवेल लाईट हाऊसवर जाण्याकरिता जास्त पायऱ्या नाहीत, फक्त 2 मजले चढून तुम्ही या लाईट हाऊसवर जाऊ शकता, जिथून तुम्हाला अथांग पसरलेला समुद्र आणि दाभोळची खाडी पाहण्याचा मनसोक्त आनंद घेता येईल. त्याचबरोबर या लाईट हाऊसमध्ये आपण आतील उपकरणे देखील पाहू शकतो, जी कशा प्रकारे काम करतात तेही आपण जाणून घेऊ शकतो. हे लाईट हाऊस गुहागरपासून 18 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे, जिथे पर्यटकांसाठी दुपारी 3 ते 5 पर्यंत प्रवेश दिला जातो. नंबर 8, गोपाळगड किल्ला. गोपाळगड किल्ला हा कोकण परिसरात भेट देण्यासाठी एक उत्कृष्ट ठिकाण आहे, जे वाशिष्ठी नदीवरील व्यापारी मार्गावर नियंत्रण ठेवण्यासाठी उभारण्यात आला होता, ज्याला अंजनवेलचा किल्ला म्हणूनही ओळखले जात असे, जे मराठा राजवटीत महत्त्वाचे बंदर होते. गोपाळगड किल्ला हा 7 एकर इतक्या क्षेत्रावर विस्तारलेला आहे, जिथे आपल्याला एकूण 15 बुरुज आढळून येतात, ज्यातील काही बुरुज झाडांनी झाकलेले आहेत. हा किल्ला समुद्र किनाऱ्याजवळ वसलेला आहे, त्यामुळे इथून समुद्र किनाऱ्याचा सुंदर नजारा आपल्याला पाहायला मिळतो. बरेच इतिहासप्रेमी आवर्जून या किल्ल्याला भेट देण्यासाठी येत असतात. गुहागरपासून गोपाळगड हा किल्ला 14 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 7, उफरटा गणपती मंदिर. उफरटा गणपती मंदिर हे गुहागरमधील एक लोकप्रिय धार्मिक पर्यटन स्थळ आहे, भक्तांना संकटातून सोडवणारा देवता म्हणून या मंदिराची ओळख आहे. उपरटा गणपती मंदिर बाजारापासून सुमारे 200 मीटर अंतरावर आहे. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार या देवताची पांढरी मूर्ती 300 वर्षापूर्वी काही कोळ्यांना सापडली होती असे सांगितले जाते. हा गणपती दिशा बदलून बसलेला असल्यामुळे याचे उपरटा गणपती असे नाव प्रचलित आहे. गुहागरपासून या गणपतीचे मंदिर सुमारे 3 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 6, हेदवी. गुहागरमधील हेदवी हे ठिकाण दशभुजा गणपती मंदिरासाठी प्रसिद्ध आहे, जे गुहागर तालुक्यातील अत्यंत पवित्र ठिकाण आहे. हे मंदिर हिरव्यागार जंगलात टेकडीवर बांधलेले अतिशय सुंदर ठिकाण आहे. येथील गणपतीची मूर्ती ही दशभुजा आहे, जी पाहायला खूपच अनोखी आणि सुंदर वाटते. रक्षकांचे प्रतीक असलेल्या या गणेशाच्या मूर्तीला एकूण 10 हात आहेत, त्यामुळे याला दशभुजा असे नाव पडले आहे. गणेशाच्या 10 हातांमध्ये त्रिशूल, धनुष्य, गदा, चक्र, शंख, परशु, कमळ, तुटलेले दात, धान्य भात आणि मोदक आहेत. त्याचबरोबर स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार ही मूर्ती शुद्ध संगमरवरीने बनवलेली आहे. खरोखरच ही कलाकृती एक मनोरंजक आणि रोमांचक दृश्य प्रदान करते. गुहागरपासून हेदवी हे ठिकाण 16 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 5, पालशेत बीच. गुहागरमधील सर्वात सुंदर ठिकाणांपैकी एक म्हणून पालशेत बीचकडे पाहिले जाते, जे गुहागरच्या दक्षिणेला असगोळी या गावानंतर येते. गुहागर बीच, वेळणेश्वर, हेदवी इत्यादी सर्व ठिकाणी गुहागरच्या पर्यटनावर तशी प्रसिद्ध आहेत, परंतु या भागात एक अतिशय शांत समुद्रकिनारा आहे, जो म्हणजे पालशेत बीच, जिथे तुम्ही तुमच्या मित्रपरिवारांसोबत मनसोक्त आनंद घेऊ शकता. त्याचबरोबर या गावातील एक खास गोष्ट पाहण्यासारखी आहे, ती म्हणजे या गावातील पुरातन बंदराचे अवशेष. पालशेत बीच हा समुद्रकिनारा गुहागरपासून 4 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 4, व्याडेश्वर मंदिर. व्याडेश्वर मंदिर हे गुहागरमधील एक लोकप्रिय धार्मिक पर्यटन स्थळ आहे. श्री व्याडेश्वर हे एक प्रसिद्ध शिव मंदिर आहे, जे भगवान शिवाला समर्पित आहे, जिथे मोठ्या प्रमाणात भाविक दर्शन घेण्यासाठी येत असतात. हे मंदिर कोणत्या कालखंडात बांधले गेले याची ठोस माहिती मिळत नाही, परंतु परशुरामाने कोकण निर्मिती केल्यानंतर व्याडी नावाचे ऋषी गुहागरमध्ये येऊन काही काळ राहिले व त्यांनीच या शिवलिंगाची स्थापना केल्याचे सांगितले जाते. या मंदिरामध्ये आपल्याला एक मोठी नंदीची मूर्ती पाहायला मिळते. गुहागरपासून हे मंदिर 3 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 3, बामणघळ. बामणघळ हे गुहागर बरोबर कोकणातील एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे, जिथे आपल्याला समुद्रालगत असलेल्या डोंगराच्या चिरीघळीमधून समुद्राच्या पाण्याचा फवारा 35 ते 40 फूट उंच उडताना पाहायला मिळतो. हा निसर्गाचा अद्भुत आविष्कार गुहागर तालुक्यातील हेदवी गावाच्या समुद्रकिनारी पाहायला मिळतो, ज्या ठिकाणाला बामणघळ असे नाव पडलेले आहे. या डोंगरातील कातळाला 20 ते 25 फूट लांबीची चीर पडली आहे, त्यालाच घळ असे म्हणतात.
वरून दोन्ही बाजूला दिसणाऱ्या कातळाखाली सुमारे 6 फूट लांब, 2 फूट रुंद आणि 4 फूट उंच अशी कपारी आहे. भरतीच्या वेळेस मोठ्या लाटांचे पाणी वेगाने या घळीत शिरते. हा वेग इतका असतो की निमुळत्या घळीतून हे पाणी 30 ते 40 फूट उंचावरून खाली झेपावते. त्यामुळे हा नजारा खूपच सुंदर दिसतो. महाराष्ट्रातील बरेच पर्यटक आवर्जून या ठिकाणाला भेट देण्यासाठी येत असतात. गुहागरपासून बामणगळ हे ठिकाण 18 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 2, वेळणेश्वर मंदिर. वेळणेश्वर मंदिर हे गुहागरमधील एक लोकप्रिय धार्मिक पर्यटन स्थळ आहे, जे गुहागरपासून अगदी जवळ आहे. वेळणेश्वर मंदिर हे एक प्राचीन शिवमंदिर आहे. शांत, सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणात वसलेले हे मंदिर भाविकांचे आवडते ठिकाण आहे. त्याचबरोबर या मंदिराच्या आजूबाजूला असलेली नारळाची झाडे आणि किनाऱ्यालगतची सुंदरता अनुभवण्यासाठी कित्येक पर्यटक आवर्जून या ठिकाणी येत असतात. गुहागरपासून वेळणेश्वर हे मंदिर 14 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. Number 1, Guhagar beach. Guhagar beach हा कोकण परिसरातील एक सुंदर आणि लोकप्रिय समुद्र किनारा आहे, जे गुहागर तालुक्याचे मुख्य आकर्षण आहे. शांत पाण्याचे आणि विस्तीर्ण वाळूचे किनारे यामुळे हा समुद्र किनारा सहलीसाठी एक आदर्श ठिकाण आहे. येथील सूर्यास्त अतिशय अप्रतिम आणि सुंदर आहे, जिथे अनेक पर्यटक फोटोग्राफी, समुद्रातील खेळ आणि शांत वातावरणात राहण्याचा मनसोक्त आनंद घेत असतात. त्याचबरोबर इथल्या किनाऱ्यालगत असलेली नारळी पोपळीच्या बागा आणि किनाऱ्याचे सौंदर्य पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जाते. तर मित्रांनो, आज आपण गुहागर या ठिकाणची 10 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही आजपर्यंत गुहागरमधील कोणकोणत्या ठिकाणांना भेट दिली आहे किंवा देणार आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.